हे आहे Neelpushpa. आयुर्वेद, युनानी यासारख्या वर्षानुवर्ष ज्ञात औषधी उपयोगात आणली जाणारी ही अस्सल भारतीय पर्वतीय प्रदेशात उगवणारी रानटी वनस्पती. हिमालय, उत्तराखंड, जम्मू काश्मीर या भागात ही सहजपणे उगवते आणि अर्थातच याच्या बियापासून सर्वत्र पसरते. अर्थात या वनस्पतीला भरपूर औषधी गुण आणि सुगंध प्राप्त आहे. म्हणूनच गुलाबाला जसा फुलांचा राजा म्हणतात तसं हिला म्हणतात फुलांची राणी. बैंगनी, Neelpushpa, बनपाशा किंवा मराठीमध्ये बनपाश. Modesty, humanity, a sign of innocence असं याचं वर्णन केलं जातं. घरामध्ये wealth, prosperity, spirituality growth यासाठी ही मुद्दाम लावली जाते. केवळ पाण्यातही वाढते. मात्र हिमालयासारखं वातावरण सर्वत्र नसतं आणि म्हणूनच विविध जाती आणि प्रजाती निर्माण केल्या आहेत. जवळजवळ 600 ते 650. जरूर तुमच्या घरी लावा. हिचा मंद सुगंध आणि आकर्षक रंग विविध कीटक, फुलपाखरू, मधमाशा यांना आकर्षित करतात आणि परागीभवनाला मदत करतात. शेतातलं पीक वाढवतात. म्हणूनच या वनस्पतीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून जशी ती शेतात हवी, बांधावर हवी, तशी घरातही हवी. अगदी सावलीत आणि निव्वळ पाण्यातसुद्धा ही सहजपणे रुजते. सर्वच नव्हे पण किमान काही वनस्पती जरूर लावा.